कम्युनिटी झोन जी ग्रीन झोनचे येणे केलेले, वर्ग दोनचे वर्ग एक केलेले, येणे लेआउट ओपन फेस गायब केले, ॲम्युनिटी झोन गायब केले, डुप्लिकेट येणे ह्यांची चौकशी लावल्यामुळं काहीतरी साहेबावर आरोप करून साहेबांनी आमच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले, साहेबांनी आम्हाला धमकी दिली, अशी स्वरूपाची काय तर त्यात तथ्य नसतानाही साहेबावर आरोप केल्याबद्दल मी सर्वांचा जाहीर निषेध करतो. आहा बघा, ह्या संजय कुमार ढवळे साहेब, ह्या तुळजापूर तहसीलचा प्रताप बघा.
कोणत्या साहेब?
हो का, इथं बघा, तुम्हाला मी दाखवत आहे. हा शिक्का नाही, हा डुप्लिकेट येणे महसूलचे कर्मचारी खाजगी जे बसतात ते. योगिता कोल्हे दोन हजार बावीसला तुळजापूर तहसीलमध्ये नव्हत्या, ते खाली होते, तांदळे साहेब होते, तर योगिता कोल्हे यांचं नाव टाकून सही मारण्यात आलेले आहे. आता हे तुळजापूरचं दुसरा येणे लेआउट इथं दाखवतो मी तुम्हाला. हो का, काय आहे, विश्वनाथ तहसील कार्यालय हा येणे केलेला आहे. हा दुसरा तुम्हाला भाग दाखवतो याचा. इथं विश्वनाथ तहसील कार्यालय दाखवलेलं आहे आणि ह्याच्या खाली दाखवलेलं आहे तुळजापूर तहसील कार्यालय अविनाश करंडे. अशा बोगस अधिकाऱ्याच्या पाठीशी न राहता साहेबांनी जी तपासणी चालू केलेली आहेत, आपला कुठं तर भ्रष्टाचार निघल, आपले कुठं तर पाळेमुळे निघतील, आपले अक्काची अक्का निघल आणि आपले चौकशी होईल, वरच्या अक्काची चौकशी होईल, ह्या भीतीने काय करावं म्हणून एक साहेबाचा निषेध करण्याचा प्रयत्न केला. आज तुळजापूर तहसीलमध्ये दोन वर्ष झालं सी सी टी व्ही बंद आहेत. का बंद आहेत? कारण काळे धंदे करायला मिळत नाहीत. कोण आले, कोण गेले, कोण किती वाजता येतंय. जसे तांदळे साहेब गेले तसे सी सी टी व्ही बंद आहे.
दिसतात की सीसीटीव्ही तर
सी सी टी व्ही चालू नाही, दिसते सी सी टी व्ही आहे. दोन वर्षातलं एक बी त्यांनी दाखवू द्या सी सी टी व्ही चालू आहे म्हणून. सहा कोतवाल आहेत तुळजापूर तालुक्यातले. दोन वर्ष झालं बोळंगे साहेबांनी ऑर्डर केलेले आहेत त्यांना सज्जावर जावं म्हणून, एकही कोतवाल गेलेला नाही. आणि महेश शिंदे हा कोतवाल, त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल असताना तहसीलदार साहेबाच्या घरी जालोट करतो, तहसीलदार साहेबाचे कुत्रे सांभाळतो, त्याच्यामुळं त्याला अभय दिलं. त्याला तात्काळ त्यांनी निलंबित करायला पाहिजे होतं. आणि हनुमंत क्षीरसागर म्हणून तहसीलदार साहेबाच्या घरी व्ही आय पी जेवायला आलते, त्यावेळेस ह्या महेश शिंदेनं हनुमंत क्षीरसागरला धमकी दिली. साहेबाच्या घरी बोलवलं, ते म्हणला मी बाहेर गावला, मला यायला उशीर लागतो. तर त्यानं सांगितलं तुला दोनच मिनिटात बघतो. ह्याला आश्रय कोणी दिला? बोळंगे साहेबांनी आश्रय दिला. आणि बोळंगे साहेबाच्या काळातली एन ए लेआउट असेल काय असेल, अहो जिवळीकर हा एस बी आय बँकेचा मॅनेजर आहे, त्याला उत्पन्नाचा दाखला आणि पोद्दार शाळेमध्ये हंगरगे शाळा कोणती?
पोद्दार
नाही नाही दुसरी कोणती शाळेत त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे, तो त्या माणसाला पगार दीड लाख रुपये आहे. उत्पन्नाचा दाखला हा जिवळीकरला दिलेला आहे, त्याची बायको तिथं शिक्षक आहे. दुसरी गोष्ट, श्रीकांत दशरथ कावरे हा गट विकास अधिकारी कार्यालयात आहे, त्यालाही त्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे. त्या तर पोरानं गोरगरिबाचे मुलं शिक्षणापासून वंचित ठेवले. अजून तीस ते पस्तीस मोठ्या अधिकाऱ्याचे नावं घालून त्यांना शिक्षणास पात्र केले, त्यांच्या फी माफ केल्या. आणि दुसरे अशोक शेजाळ म्हणून तिथले मुख्याध्यापक आहेत, तर ते राहतात भूमचे, त्यांनी उत्पन्नाचा दाखला जोडला कुठला हंगरगा तुळचा, हंगरगा तुळचा उप उत्पन्नाचा दाखला जोडून शासनाची मोठी फसवणूक केलेली आहे. आणि ह्यांनी उत्पन्नाचे दाखले दिलेले आहेत. आणि हे का म्हणतात मी तक्रारदार आहे, मी सकाळी एक तक्रार घेऊन गेलतो त्यांच्यापाशी, तर हे का म्हणतात तहसीलदार हा तक्रारदार आहे, तक्रारखोर आहे. मग मी तक्रार देतो ना, मग त्या तक्रारीचं मला तुम्ही उत्तर द्या, मी तक्रार केलेली खरी आहे का खोटी आहे उत्तर द्या. हे तहसीलमधून गेलेलं आहे, हे आठ दिवसा, हे नऊ तारखेला खरेदी झालंय, सत्तावीस तारखेला दस्त रद्द झाला, ह्याच्यावर कोण गुन्हा दाखल करणार ही माझी मागणी आहे. आणि अजून एकदा संजय कुमार ढवळे साहेब माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांच्या मी चोवीस तास सोबत आहे. भ्रष्टाचार जोपर्यंत खणून काढत नाही तोपर्यंत सोबत आहेत. त्यांनी तुळजापूर तालुक्यातल्या तहसीलची चौकशी लावावी. सहा जे कोतवाल इथं बसतात त्यांना I D द्या, कुणी दिला, त्याचा मास्टर माइंड कोण, आनंद देशमुख जो ह्याच्यावर आहे काय उत्पन्नाच्या ह्याच्यावर आहे, त्याला कोण I D दिला. महेश शिंदेला गुन्हे दाखल झाले असताना निलंबित करत असताना त्याला पाठीशी कुणी घातलं, ह्याची संजय कुमार ढवळे साहेबांनी तात्काळ दखल घेऊन तुळजापूर तालुक्यातल्या एन ए लेआउट वर्ग दोनच्या जमिनी एकमध्ये आणि पूर्ण तपासणी करून सर्वांवर कारवाई करावी अशी मी नम्र विनंती करून.